नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे. तर चला आजची रेसिपी आपण बघूया. आजची रेसिपी आहे शिमला मिरची, बटाटा आणि शिमला मिरची. तर चला तुम्हाला दाखवते आजची रेसिपी शिमला मिरचीची मी. तर बघू शकता तुम्ही, आता मी ही शिमला मिरची घेतली. तर ही शिमला मिरची आता आपण धुवून घेऊया. आता ही आपण 2 बटाटे घेतले, तर ती बटाटे पण सोलून आपण भाजीमध्ये घेऊया. आता आपण ह्याला फोडणी देऊ, भाजीला फोडणी देऊ आता आपण. चला पहिला गॅस पेटवला मी, आता कढई ठेवली आहे. आता त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. बघू शकता मी आता त्याच्यात तेल टाकलंय. आता त्याच्यामध्ये लसूण टाकते मी. लसूण थोडी परतून घेते, हलवते लसूण चांगले तेलामध्ये. मध्ये आपण कांदा टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया आपण. द्यायचा. आपण टोमॅटो टाकूया. तर हा घरगुती मसाला घेतलाय, तिखट, हळद आहे, धना पूड आहे, जिरा पूड आहे आणि हिंग आहे आणि इथे चवीपुरता मीठ घेतलाय. तर चला आता आपण पहिले बटाटे टाकू आणि लाल तिखट मसाला टाकून घेऊ. बघू शकता आता तुम्ही, मी त्याच्यामध्ये आता बटाटे टाकते हे कापलेले. बटाटे चांगले परतून घेते.
टॅमॅटो, कांदा आणि लसूण आणि बटाटा हे चांगलं तेलामध्ये चांगलं परतून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपण मसाला टाकू, तिखट मसाला, हळद टाकली, धनापूड टाकली, जिरं टाकलंय आणि हिंग टाकलंय. तर आता आपण हे पण परत चांगलं हलवून घेऊया. आता ही शिमला मिरची कापलेली ती शिमला मिरची टाकूया आपण त्याच्यामध्ये. चांगली शिमला मिरची हलवून घ्यायची, म्हणजे कांदा, टोमॅटो, बटाटा हा सगळा आपल्याला मिश्रण एक होईल. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. चला आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. तुमच्या चवीनुसार, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाकायचं. बघू शकता आता तुम्ही आपली भाजी झाली, पूर्ण शिजली आहे, पूर्ण झाली आता तयार भाजी आपली. बघा मस्तपैकी चांगली शिजली भाजी, चांगली शिजली आहे मस्तपैकी आणि मस्त तिला हे पण आलं, एकदम कलर पण आलाय, छान झाली भाजी मस्तपैकी. बघा आता आपली भाजी पूर्ण झाली आहे तयार. तर आपण आता चला जेवायला घेऊ आणि टेस्ट करून बघू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आम्ही एवढी मेहनत करतोय, त्या मेहनतीचं आम्हाला पण फळ भेटायला पाहिजे ना, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी.